नमस्कार, माझं नाव प्रवीण आंडे, गाव पिंपरी पेंढा. माझी ही मामा जंबोची जी छाटणी आहे ही 23 सप्टेंबरची आहे. याच्यामध्ये मी 75%मध्ये आयरेस वापरलेलं आणि परत 100%मध्ये एकदा आयरेस वापरलेलं आहे. त्याच्यानंतर बूम फर्स्ट आणि बूम सेकंड ही दोन्ही पण किट वापरलेले आहे. त्याच्यानंतर डीपमध्ये साईजसाठी बेरी सायझर हे आपल्या आयडियल कंपनीचं वापरलेलं आहे. त्याच्यामुळे मला साईजला पण चांगला फरक पडलेला आहे. त्याच्यानंतर की जे बूम फेजचं जे किट वापरलं त्याच्यामुळे पानांची ग्रोथ वगैरे आणि खाली जे खतं वगैरे टाकलेली होती ते अपटेक करण्यास बूम फेजचा चांगला उपयोग झाला. आणि त्याच्यानंतर बूम सेकंडचं किट मी थिनिंग झाल्यानंतर सेकंड डीप झाल्यानंतर बूम सेकंडचं किट वापरलेलं आहे. त्याच्यामुळे ना की मला अजून चांगला फायदा झाला. गडांची साईज वगैरे एकदम व्यवस्थित झालेली आहे. कलरला पण याचा चांगल्या प्रकारे आयडियलची प्रोडक्ट वापरल्यामुळं फायदा झालेला आहे. आणि या सर्व कामामध्ये मला आपल्या आयडियल कंपनीचे वैभव कुमार जाधव साहेब, तसेच दीपक काळे साहेब आणि सागर साहेब यांची मोलाचं मार्गदर्शन भेटलेलं आहे आणि आयडियलमुळे अशा प्रकारे मला रिझल्ट भेटलेला आहे.